संप करण्यामागचा मुख्य उद्देश काय होता आपला? सरकारकडून नेमकं कोणती मागणी अपेक्षित आहे आपल्याला?
या देशभरातल्या कामगारांनी, कष्टकऱ्यांनी आणि त्यांच्या संघटनांनी प्रसंगी प्राणांची आहुती देऊन अहोरात्र प्रयत्न करून जे कामगार कायदे मिळवले ते रद्द करून भांडवल धोरणं कंपन्यांसाठी पोषक वातावरण करायचं आणि कामगारांना संपवायचं षडयंत्र आहे, म्हणून हा देशव्यापी संप आम्ही केलेला आहे.
हा संप किती दिवस चालणार आहे, काय सांगाल?
खऱ्या अर्थानं आज देशभरातल्या सर्व कामगारांनी एक इशारा म्हणून आजचा तात्विक आणि एक दिवसाचा संप केला आहे. यानंतर सरकारने आम्हाला बोलवलं नाही, आम्हाला विश्वासात घेतलं नाही आणि जर आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर पुढील कालावधीमध्ये बेमुदत संपाचा आम्ही आणि आंदोलनाचा इशारा देऊ.
या आंदोलनाला इतर शेतकरी किंवा सामाजिक संघटनेंना काय संदेश द्याल आपण, काय आवाहन करणार?
अर्थातच आता शेतकरी आणि कामगार आणि कष्टकरी, मला वाटतं की देशातला शेतकरी आणि कामगार वर्ग, मजूर वर्ग शेवटचा घटका मोजतोय काय काय अशा प्रकारची स्थिती सध्याच्या कालावधीमध्ये आहे. म्हणून कामगारांनो, शेतकऱ्यांनो, कष्टकऱ्यांनो, उपेक्षितांनो, वंचितांनो एक व्हा, हा हीच वेळ आहे, असे आवाहन आणि विनंती आम्ही राज्यातील कामगार आणि शेतकरी बांधवांना करत आहोत.
जर आपली मागणी पूर्ण नाही झाली तर आपला पुढचं पाऊल काय असणार आहे?
पुढच्या कालावधीमध्ये मुंबई असेल, पुणे असेल आणि वेगवेगळ्या शहरामध्ये चक्काजाम आणि रास्ता रोको आंदोलन आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
सर, आपल्या या आंदोलनामध्ये काय प्रमुख मागण्या आहेत?
एकतर 4 श्रमसंहिता आहेत ज्या त्या अन्यायकारक आहेत त्या रद्द कराव्यात. 8 तासावरून 12 तासाचं काम केलेलं आहे ते रद्द करावं आणि आमचा असंघटित कामगार जेवढा काय आहे खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्यांना सामाजिक सुरक्षा आणि त्यांना प्रत्येक महिन्याला किमान वेतन 30,000 आणि अधिक वेतन 45,000पर्यंत आताच्या महागाई निर्देशांकाप्रमाणे त्यांना मिळालं पाहिजे, त्याची वेतनवाढ झाली पाहिजे. आणि महत्त्वाचा मुद्दा, जसं कॉर्पोरेट कंपन्या आणि मोठमोठ्या कंपन्यातील सरकारी यंत्रणातील लोकांना पेन्शन मिळते तशी पेन्शन आमच्या श्रमिक वर्गांना सुद्धा मिळाली पाहिजे.
वारंवार आपण आंदोलनं घेत असतात, परंतु काही संघटनेंना आपण एकत्रित करून आंदोलन घ्यावं असं वाटत नाही का आपल्याला?
निश्चितच त्या पद्धतीनं आपण केलं पाहिजे. आमचं आव्हान, आम्ही भूमिका तीच आहे. काल पण आम्ही मुंबईतल्या अनेक रिक्षा टॅक्सी युनियन, कामगार लोक, हमाल बांधव, सफाई कामगार यांच्याशी पण चर्चा केली. मुंबईत पण आज जोरात चालू आहे आणि महाराष्ट्रातल्या विविध ठिकाणी चालू आहे. खऱ्या अर्थानं जसं मी आत्ता थोड्या वेळापूर्वी बोललो की देशातील कामगारांनो एक व्हा, ती व्यवस्था आपल्याला सिस्टीममध्ये आणण्यासाठी पुढच्या कालावधीमध्ये ते गरज आहे. एकत्र येऊया आणि एकत्र लढा देऊया. हम सब एक है.
अरे लड़ेंगे भाई लड़ेंगे, अरे लड़ना है भाई लड़ना है, अरे लड़ना है भाई लड़ना है. कामगार एकजुटीचा, कष्टकरी एकजुटीचा, श्रमिक एकजुटीचा, राबणाऱ्या हाताच्या एकजुटीचा, कष्ट करणाऱ्या हाताच्या एकजुटीचा, श्रम शक्तीचा.